त्या आजीला फोन केला, हे लागलं ड्रिंक.
आमचं काय तसलंच आहे की आपलं तसंच आहे, पण माणूसच भेटा नाही उलट. इकडे तरी तुमचं चांगलं चाललंय म्हणायचं.
तुम्हाला दावा म्हणणार पाणी किती गाड्या किती किती हात घालून त्यात.
लय खाली माग
मासं बनवतो ना.
खेकडं लय मोठं आहेत.
पाणी गार सुद्धा आहे.
हा ठीक आहे, खेकडं खेकडं आहेत नाही आता.
खेकडा आहे हो.
दिसतंय का?
काय दिसते खेकडा?
मग काय
त्या ह्याच्यावर एक असेल बघ.
आतमध्ये बघ, आतमध्ये बघ.
बिल्डिंग.
दोन ते रामखेड कोण
लय मोठं मोठं आहे ते, मी बघितलं ते.
हो, इथं इथं इथं. तो तो खाली चाललाय. हा, तो
सर, तुझा फोन दे.
हा,
हरिश्चंद्र गाडवल्यात असेल.
इथं आहे हातात.
सगळं डोंगर पोखरूनच केलेलं.
हे बघा, कुठं पडतं.
तुम्हाला दिसते पिंड दिसते का?
हे पहिले पोखरलेलंच आहे ना.
हा,
त्या गडावर तर एवढाच रस्ता आहे, गेला की डायरेक्ट दरीतच.
हो, दिसला का?
पाहिजे तर लाग. पावसाळ्यात तर लय आलता.
हे मागच्या वर्षी नाही का चौघ जण वर अडकून बसली, चौघ चौघ मेली, पाणी नाही भेटलं काय नाही, चार दिवस वर होते. हेलिकॉप्टरनं बघितलं पण सापडलं नाही, एवढं धुकं पडलं होतं.
खाली पडली होती.
वरच होती पण त्यांना काहीच भेटलं नाही ना धुक्यामुळं, पाणी नाही काय, जेवण नाही काय.
हा हा
नाही दिसत इकडून.
पाणी थोडं हे आहे त्यामध्ये
बरोबर झालं.
तरी सावली पाहिजे थोडं थोडं ऊन तर प्रकाश दिसले असते बरोबर.
हे अजून बऱ्याच लोकांना माहिती नाही इथल्या.
दिसते का ते कापड थोडं एक हे ते दिसलंय तिथं आहे.
थोडस दिसत
सगळं रिफ्लेक्शनच दिसतंय
क्वालिटी
एवढं. पण तुम्हाला दिसले?
थोडस नॉर्मल जाणवते पण नाही दिसत.
नाही ह्याच्याच क्वालिटी.
काहीतरी आहे त्याच्यात बुद्धी.
आज जात आहे का?
हात हात किती खोल आहे काय माहिती.
सांगू शकत नाही का? नाही दिसत काय मला तर. किती इकडे दिसतंय त्याचा काढा फोटो आपला. ही वेगळीच मूर्ती आहे ही.
अय, कुठं आहे? कुठं घरी? नाही, असलं धंदा करायचं का? म्हणजे लवकर यायचं होतं नव्हतं म्हणायचं. अरे तोच फोन केला असता मग कुठं आहे म्हणून सांगितलं असतं सकाळ सकाळ.
मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला
काय टाकावला घेतला का?
असे डोंगर दऱ्या आणि डोंगराच्या कपारीत मित्रांनो हे पिंड तयार झाली.
आडायचा आणखी आहे.
इथं एक मूर्ती ठेवली आता कोणी, आणि तिथं पाणी आहे मित्रांनो. तिथं बारा महिने पाणी असतंय, गार वातावरण, ऊन वारा पाऊस. इथं ड्रोन पाहिजे होता आता, एक नंबर सीन झाला असता तयार.
मी लय खाली उतरलोय आता, पंधरा वीस मिनिटं लागतील आता.
या कपारीतून ही समोरचा रस्ता बघा मित्रांनो.
सावली नाही तिथं. अरे इथे येता येत नाही आता नाही.
हा बघा
डोंगरच आहे खाली.
किती चढावर आहे आम्ही,
अरे बसा की बाई देवाच्या दारात.
एवढ्या लांब.
आलो मी, आलो, दोन मिनिटात आलो.
हो, या इकडे फोटो काढू आपण.
काय आमची दाजी
कोण?
कोळी होती.
काय
या या
काय नाव?
अरे आंब्यात येतो.
आंब्यात असतील.
एवढ्या खाली आलो म्हणजे फोटो काढायला पाहिजे
काय पण दिसलेला असं बाहेर.
नाही का? चला जायचं वरती.
काय नाव आहे आंब्यात? होय बाया, काय नाव आहे?
चल कोळी म्हणायचं, कोळी सरपंच. हात घालून लागा बघतो पाहुणे एवढं का
चला दमाने
त्याला घालते.
चला.
काय बघायला लागलो हो, बघायला त्यात काय आता हात घातल्यावर आत नाही यायचा बाबा बाहेर.
खेकडे यायचे तर दुसरं काय आता, खेकडे येत्याला बाहेर.
हम्म, दुसरं काय विचू विचू साप तिकडं तेच असणार, दुसरं काय.
हा बघितलं का एवढे पावसाळ्यात ही हिरवळ इतकं भारी वाटतं ना.
पावसाळ्यात भारी येते यायला.
आता एवढी लोक येते ती पाया पडते ती मंदिराच्या समोर जाते ती दर्शन घेत.
खाली कोण येत नाही.
इकडे नाही ना येऊ शकत कोणी एवढ्या लांब, लय आतमध्ये. ही आता पाठीमागे सगळी दरीच आहे.
हे आता इथे जनावर राखणारी येणार नाही. बसणार सावलीला पाणी आहे.
ही आता हळूहळू जसं माहिती होईल तसं. आता मला ही माहिती होतं आधी, मला आमच्या चुलत भावाने सांगितलेलं.
मी पहिल्यांदाच आलो.
आता मी तुम्हाला पहिल्यांदा आणलं.
हो, मी पहिल्यांदाच आलो.
नेक्स्ट टाइम तुम्ही आला की कोणाला तरी घेऊन याचा.
कोणाला तर घेऊन
जाऊ दे दमादमाने. आता आलोय आता तोका तिकडं मंदिराचं टोक, आपल्या तिकडं जायचं आता चालत. आता ही खड्या पायऱ्या चढायच्या, आता दम लागायचं काम आहे. चला हर हर महादेव, चलो शाबास. <laughs> लयच लांब आलोय आपण, चाल बघायच्या नादात.
पागवत सर आहेत म्हणून केसांचं चाललंय.
चाललंय चाललंय चांगलं चाललंय. आता अवघड आहे आता चढायचं, एवढा चढ पाठीमागे दरीच आहे सगळी. इकडं आता हळूहळू जायचं वर आधाराने. इकडे आल्यावर मित्रांनो नक्की या खाली पिंड बघायला.
अरे कधी
चलो धीरे धीरे दम भरतो या.
गुप्तलिंगला गेलता का तुम्ही?
नाही जायचं, गाडीवाले का मोठी आणली गाडी, जा की मग तिकडं.
होय. मोठी गाडी नाही, मोठी गाडी गेली कोल्हापूर.
होय हो का, लोकेशन बघा मित्रांनो,
बाबा
कंटाळा आला मित्रांनो चालून चालून. थोडा आता ब्रेक घेतो दोन मिनिटाचा. तिथं जायचंय आम्हाला, इथून जायचंय तिथपर्यंत. जोडीदार दमले तर आमच्या लय दिवसात भेट पडली.
दमून आठवणीत राहायसारखं झाले. आठवण कुठे एवढं
जपून बसा आपलं, चढा बसलोय आपण. पोर ती काय थांबली की तिथं पोर जाऊन.
जमते काय सोपं आहे.
चला, आणि त्याच्या पलीकडे मंदिर आहे, तिकडे जायचंय आपल्याला अजून. मित्रांनो ती मंदिर आहे आवर्जून आला तरी या खरी. तिकडे खाली या पायऱ्या उतरत पिंड इथं महादेवाची गुप्त ठिकाणी अशी, जास्त लोकांना माहिती नाही. आता मला माहिती होतं मग मी ह्यांना आणलं. आता ही परत कोणाला तरी घेऊन येतील ती परत त्यांना. आता ही लाईन वाढतच राहील मित्रांनो. पण इकडे आल्याशिवाय मजा येत नाही. पण यायचं काय नाही, चढावणं खाली उतरत हळूहळू येतोय माणूस, जाताना घाम निघतोय, ब्रेक घ्यावाच लागतोय.
जाताना जाताना जर्ती
जिरते म्हणजे काय आता बघा, हा टिकूनच बसले नॉनस्टॉप नॉनस्टॉप.
जाताना नॉनस्टॉप गेलं मग येताना
आता वर जायचं म्हणजे लय जड झाले, ते शेंड्यावर जायचं तिथं आता. चला आता हळूहळू निघतो आम्ही. ट्रॅकिंग करणारी माणसं कशी करत असतील या
ते रोजची सवय हो.
सवय, पण शरीर फिट राहणं लय गरजेचं आहे. व्यायाम करणं महत्वाचं आहे. एवढं डोंगर चढायचं म्हणजे नवीन माणसाला अटॅक यायचं काम आहे ही. अजून तर काय आपण निम्मच चढलोय चढ तसे, तिकडं अजून वर जायचं. व्यायाम करा मित्रांनो, रोज व्यायाम करा, फिट राहा. आयुष्यात चढ उतार कधी येताल सांगू शकत नाही. आणि असलं चढ आल्यावर बाबो संपला विषय संपला, पायाचं गोळच वर येते ते. हुई
चप्पल नाही म्हणून मला चढायला लागले बरं का.
मग काय आता
ग्रीप सापडती, चप्पल नसती म्हणून
हाल झाले मित्रांनो, घाम घाम झालाय.
लटकतच येते ती.
पडते तीन हिन लय बघितलंय मी.
तुला हात मोडतेत, पाय मोडतेत.
आल तुम्ही एकदा कावड बघायला. ही त्याला बुत्याची आहे का इकडून येते का?
हा त्याच्या पलीकडून ती पोरं थांबली
ही चढ दिसतो ती. हा हे मुंगी गाठ आहे का? जीव घेणे कसरत आहे रावती. कावड काय सुखाच आहे उगाच पाहिला मग हाय त्यांना.
म्हणून तर.
हा
आणि खडे यायचं आहे
खडं यायचं एवढा मोठी दरी काय आहे इथं, सगळं माळरान दिसतंय. पावसाळ्यात लय भारी दिसत असेल सीन इथं.
पावसाळ्यात हिरवत असते.
थांबलोय मित्रांनो आम्ही आता, दुसरा स्टॉप घेतला. एवढं काय आपल्याला चढणं होत नाही एका दमात, खूप मोठं वर जायचंय. दिसाय दिसतंय वरनं एवढं एवढंस, पायऱ्या नाही त्या काय नाही त्या, मोर माहिती दगड गोट आहे, पाय घासला की गेला खाली माणूस. असल्या जीवघेणे चढ चढायचं म्हणजे धीराने दमाने गेलेलंच बरं आहे. तिथून इथं आलं की दुसरा स्टॉप घेतलाय. अवघड आहे.
शंभर फूट बी अंतर नाही.
घाट म्हणते ती इथं आल्यावर कळते, गाडी चालवताना काय वाटत नाही. हा बघा की आपलं ज्यावेळेस शरीराचा हातपाय हलते त्यावेळेस कळते घाट काय ते, आणि घाट कशामुळे नाव पडले ते आता कळते.
ती गाडी चालणार आहे, आपण थोडी चालतोय. घाट
लयच कंटाळा आला, पाय थरथर करते ते जरा, हात थरथर करते. एवढं चालू आहे मित्रांनो. हे बघा मंदिर इथं आहे. ह्या मंदिराचा वरच्या झेंड्याचा एवढा स्टोक दिसत होता. लय अवघड आहे इकडे जायचं.
तिकडे आहे ना चालायचं.